रजिस्ट्रेशन कुठं त्यांचं आपल्याला आढळून आणत आणि ह्याच्यामध्ये हे एकत्र येऊन ही टेंडर प्रक्रिया केलेली या टेंडर प्रक्रिया धर्मदा आयुक्तांना दिशाभूल केलेली आहे रजिस्टरला दिशाभूल केलेली याचा रेवट महानगरपालिकेला इथे कागदपत्र वापरलेत आणि ह्याच्यामध्ये ही जैन समाजाची युवकांची जागा खाण्याचा जो प्रयत्न केला हे मुरलीधर मोळेच पाप आहे आणि याच्यामध्ये भाजप म्हणून नाही पण एक विकृती म्हणून पुणेकर म्हणून जैन समाज म्हणून एक विद्यार्थीच्या बाजूने असलेला कार्यकर्ता म्हणून माझी मी बाजू मांडलेली आपल्याला आठवत असेल कलमडी साहेबांना ज्यावेळेला काँग्रेसनी त्यांचे आरोप केले काँग्रेसनी नाही जनतेने आरोप केला त्यावेळेस काँग्रेसनी राजीनामा देऊन त्यांची चौकशी केली तशीच नरेंद्र मोदींनी यांची चौकशी केली पाहिजे आणि ह्याच्यावर तोच गोखले म्हणतोय हा सत्तावीसशे कोटीचा प्रोजेक्ट आहे म्हणजे हा ईडीकडे हा प्रोजेक्ट गेला पण ईडीने चौकशी केली पण आणि दोषी यांच्यावर कारवाई केली केंद्रीय राज्यमंत्री झाल्यानंतर मला कुठल्याही म्हणजे कंडिशन असतात की कुठल्याही कंपनीमध्ये भागीदारी करता येत नाही त्यामुळे मी सगळ्यातून राजीनामा दिलेला आहे आणि राजीनामा दिल्यानंतर जे सगळं झालंय त्यामध्ये माझा काही संबंध नाही आणि जर का सगळे माझे मित्र असतात सामाजिक कामामध्ये ते माझे मित्र असतील पण त्यांनी चुकीचं केलं असेल तर त्यात माझा संबंध नाही पण त्यांनी जी बाजू मांडली नाही तर ते असं ठोकून यांच्यावर कारवाई करा चुकीचं केलं असेल मित्र असल्या तर मित्रशी घालायचं काम करता म्हणजे याचा अर्थ त्यांच्यामध्ये ते आहे त्यांनी कुठेही त्यांच्या प्रेसमध्ये किव्ह आणि त्यांची प्रेस होती जर चुकीचं असेल आणि जर बडेकरण गोखले चुकीचं वागत असेल तर त्यांना जेलला टाका त्यांच्यावर कारवाई करून हे शब्द अपेक्षित मला आणि तुम्हाला आणि पुणेकरणाला होते तर हे त्यांनी केलं असेल त्यांनी नाही केलं असेल हे आणि प्रयत्न करू नये त्यांनी ठाम भूमिका घेतली नाही याचाच अर्थ ते ह्याच्यामध्ये तुम्ही वैफल्यग्रस्त आहात म्हणून तुम्ही टीका करता असं देखील त्यांचं ते फक्त ह्याच्यावर बोलला त्यांनी जैनवर मला मेंटल वेंटल काय ते मानतात त्यांना मी मान्यता मी माझा उपचार करून घेईन फक्त जैन समाजाच्या जागेवर पुरावे काय आपल्या विरोधात हे काय बडेकर बडेकर मध्ये तो आहे आज मी त्यांचं म्हणते की नाही आता मला मला कोणाला माहित तुम्हाला दाखवलं का कागद त्यांनी कागद दाखवलं कुठला कागद दाखवला गोखलेनला आणि बडेकरांचं दाखवलं का बडेकर कसा आला ह्याच्यात बडेकर गोखले त्यांचे देश सगळं खोट आहे देशागोल करणारे गोखलेला प्लॅन मिळणारे प्लॅन झाला होता मी नाव येऊ नये म्हणून ते नाव कमी केलं बडेकर सारखा आणि ह्या टेंडर प्रक्रियेमध्ये चुकीचा एक टेंडर जर तीन टेंडर आले असतील आणि दोन जर ते डिझॉल्व्ह झाले असतील तर ते परत त्याला मुदत मागवायला लागते का नाही मागवली बडेकर एवढी कमी रक्कम टाकतो म्हणजे यांचं हस्ता आहे गोखलेट मित्र आहे मग बडेकर मित्र आहे रांजेकर मित्र मग हाय तरी फोन पाहिजे हे कसे नाही त्याची चौकशी ना त्यांचं म्हणणं आहे की माझवी भगवानच्या जयंती दिवशी आम्ही तिथे गेलेलो माझ्या काळात माहितीचा पण फटका आहे पटका आहे आणि आहे फटका मी माझं म्हणणं त्याच्यानंतरच मग हे जे आवाज आले बडेकर कसे आले बडेकर कसे आले गोखले कसे आले रांजेकर कसे आले कोथुडचे बिल्डर कसे आले महाराष्ट्रात काय बिल्डर गेलेत का कुठं म्हणजे मी नेहमी म्हणतो राजा ज्यावेळा व्यापारी होतो त्यावेळेला जनता भेखारी होते त्यांना मलवार हिल चे भाव माहिती म्हणून या जनतेला लुटायचं काम हे करतात तरी ही करता। विकृती बन केली पण मी भारतीय जनता पार्टीवर बोलत नाही दोषी जर ठरवायचं असेल तर मग हे गोखले आणि बडेकरांना त्यांच्या विरोधात काय पुरावे पुराव्यांना बडेकरला पार्टनर गोखल्यांना पार्टनर आहेत आणि पार्टनरशिप आहे आणि त्यांनी असं म्हटलं की मी ह्याच्यावर कार्य करतो ते आता बनवते त्यांनी घेतलंय ते असं आहे ते तसं आहे मग जैन समाज माझा आहे मग मी त्यांच्यावर हे सगळं खोट आहे हे जनतेला लुटायचं काम हे टेंडर प्रक्रिया चुकीचे याच्यामध्ये त्यांनी हे म्हटलं पाहिजे की मी रद्द करून बहुतारी करू असं ते बोललेत का बोलले धर्मदा धर्मदायुक्तांना थोड्यायुक्त आता हे तर पहिली गोष्ट धर्मदायुक्तांनी याच्यामध्ये किती त्रुटी ठेवलं हा महत्वाचा भाग आहे पहिले पुणे धर्मदायक हा विषय जायला होता याच्यामध्ये तीन टेंडर आले तर धर्मदायकां धर्मदायक त्यांनी याच्यामध्ये परत फेर टेंडर मागवायला पाहतो की मुदत वाढून द्यायला पावती कारण दोन टेंडर हे त्यांच्या ह्याच्यातच बसत नाही मध्ये दोन पहिले रद्द एकच पहिल्या होतं परत टेंडर द्यायला पाहतं एवढं जर धर्मदायक त्याच्या डोक्यात गेलं नसेल तर मग ह्याच्यावर प्रेशर आपलं लक्षात देत आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ज्या पद्धतीने हे सगळं झडल्यानंतर झालं त्याचा वेग जर पाहिला तर सर्वसामान्यांनी एखादं कागद करायचं दोन दोन महिने लागतात की जागा हस्तांतरित करण्याची प्रक्रिया असू दे किंवा बँकेमधून लोन घेणं असू दे हे सगळं एका विशिष्ट कालावधीत झाले आणि फास्ट झाले यामध्ये कोण नेमकं तुम्हाला वाटतंय की कोणाच्या आशीर्वादाने हे सगळं झालं असेल मी परत एकदा सांगतो की या प्रकरणात मुरलीधर मोलांचा मुलांचा हात आहे त्यांनी ह्याच्यामध्ये ती जागा परत जैन समाजाला मिळली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये त्यांचं ही सगळी चुकीचं काम आहे गोखले बडेकर या सगळ्या प्रॉपर्टी आज मध्ये आणि मेट्रोच्या आजूबाजूला यांची चौकशी केली पाहिजे ह्याच्यामध्ये त्यांना टेंडर प्रक्रियेचं चांगलं न्याय नाही पण ते फसलेत कारण गरबडीत फसलेत ते कारण मलबार यांचे भाऊ माहिती ते ह्यात कसे फसले मला जरा त्यांची जरा थोडी शंका येते आणि याच्यामध्ये त्यांनी चुकीच्या पद्धतीने हा कारभार केलेला बडेकर त्यांचा गोखले त्यांचा आणि मग हे टेंडर प्रक्रियेमध्ये बडेकर का आला मग गोखलेच का आला यांचे दोन का आले आता हे जर याच्या पेक्षा पुढच्या पुरावे काय देऊ शकतो आणि जी चौकशी मी करू शकत नाही आपल्याकडे यंत्रणा ना, यंत्रणा मार्फत केली पाहिजे मी मागणी करणार आहे ईडीला आणि मी मागणी करणारे तेवढं आपलं पंडित साहेबांना मोदींना आणि शानना की ह्याच्या अशा पद्धतीने तर पुण्याचे जैन मंदिर धर्म तुम्ही मंदिर बी लागले का खायला इथे जमिनी घालून ठीक होतं तर जमिनी सेव मंदिर बी घाल आणि मग समाजाला एकदा रस्त्याला लागलं तुम्ही मोर्चाला पुढे आले पण होते तुम्ही दोन दिवसापूर्वी म्हणतो आणि मी कारवाई करतो त्यांना अटक करा आता द्यायला पाहिजे का नाही केलं मोहर म्हणाले की हे जैन धर्मी सगळे लोक होते जे बाहेर पुण्यातले जैन लोक कोणत्या पुण्यातली लोक शिकतात का खेळतलीच येतात ना पुण्यात शिकायला व्यवस्थित राहत त्यांना हे कधी ज्ञान आहे का नाही खेळतले लोक आहेत बोलत नाही खेळ काय असं आहे समीर पाटील समीर पाटीलचे मुरलीधर मोळांपर्यंत आरोप करत आलेला आहात आरोप करत आलेला आहात माळवीजी म्हणून तुम्ही धर्म पाळत नाही असं देखील बोललं माझं म्हणणं तक्रार केली जाईल माझं म्हणणं मी भारतीय जनता पार्टीवर एक शब्दाने बोलत नाही त्या मतदारांची माफी मागतो मी त्यांनी बोलत नाही या जैन समाजाची जागा ज्या पद्धतीने लाटली मोहला हे चो ते मोहलांचे हस्तक आहेत आजही मोहल त्याला पार्टनर आहेत आणि हे जर दोनशे तीस कोटीचं मूल्यांकन झालं तर मग ते दोनशे तीस कोटीच्या पुढे ही रक्कम पडायला पाहिजे युती धर्म पाहता युती धर्माचा विषय येत नाही हा विषय हा जैन समाजाचा जागेचा होतो युती म्हणले त्यांना जागा विका तुम्ही मदत करा असं पडला नाही तुमच्यावर केस रजिस्टर केली कोर्टात गुन्हा दाखल करण्यात आलाय मान आणि सगळं वकील आहे काय त्याला उत्तर आता वकील देतील ना माझे तयारी वकील भेटतात करतील एक दोन दिवसात त्याची व्यक्ती मोहले मोलांनी जे फेस घेऊन डॉक्युमेंट दाखवले आरोप त्याने फेकाळले ते पुन्हा दिशा बोलत असतात नाही ते केवलो आणि प्रयत्न आहे त्यांचा त्यांच्या केव यायला लागलं की मी काहीच केलं नाही जैन समाज माझा आहे मग मोर्चा निघला तर आपण यायला बनवतो तुम्ही त्यांनी काय म्हणा तो फार प्रकार जैन समाज करणार तुम्ही काय मी जे काय आहे ते सविस्तर बोलतोय न्यायालयीन मी माझं नोटीस देणार आहे त्याच्यामध्ये परत एकदा सांगतो अशा नोटीस तीस वर्ष येतात नोटीस नाही क्लिक करून कोणू उत्तर देईन ना तुला उत्तर देईन का लगेच माझ्याकडे लगेच दोन तासात जज येणार मला भाषी लगेच नाच नाही माझी वेळ आज दिवाळी सगळे वकील लोक त्यांच्या कामात आहे ते